आला ना आवाज कुरुम कुरुम? कसे वाटले वडे? चला तर मग आजची वड्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक कर जा. तर इतकं छान टेक्स्चर झालेले आहेत ना मुगाचे आणि उडदाच्या डाळीचे वडे इथे मी आज तयार केलेले आहेत. चला तर मग उडदाच्या डाळीचे आणि मुंगाच्या डाळीचे आज आपण वडे बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं पावभर मुंगाची डाळ आणि पावभर उडदाची डाळ घेतलेली आहे. ही सालाची घेतलेली आहे, तुम्ही मोगर पण घेऊ शकता, पण शक्यतो ह्याच टकराची घ्यायची डाळ, म्हणजे आपले वडे एकदम खुसखुशीत होतात. आणि ही डाळ आहे ना, जेव्हा आपण भिजत घालतो तेव्हा दुप्पटीनं फुगते. मुंगाचा मोगर तेवढा फुगत नाही जेवढा की डाळ फुगते. चला तर मग आता आपण ह्याला स्वच्छ निवडून घेतलेला आहे या डाळींना, दोन्ही डाळींना. आता आपण इथं पाणी वगैरे टाकून स्वच्छ धुवून घेऊ. मुंगाची डाळ आणि उडदाची डाळ सर्वात पहिले आपण निवडून घेतलेली आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच नंतर इथं पाण्यानं असं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता तुम्ही पाहू शकता मी इथं डबलनं पाणी टाकलेलं आहे. जेवढी आपली उडदाची मुंगाची डाळ होती तेवढं डबलनं पाणी टाकून इथं झाकून ठेवलेलं आहे 4 तासासाठी. आता इथं आपले 4 तास झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपली डाळ जी आहे ना उडदाची मुंगाची ती डबलनं झालेली आहे. मी हात टाकून दाखवते तुम्हाला, थोडासा पेस्ट येणारच त्याच्यावर, कारण आपल्याला ही पुन्हा धुवून घ्यायची आहे डाळ. आणि पुन्हा धुतल्याच्या नंतर मग हळूवारपणे, हे पहा तुम्ही, हळूवारपणेच आपण हात लावला तर इथं टकरं निघत आहे, म्हणजे आपली छान डाळ मुरलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपण इथं थोडं थोडं पाणी घालत आहे ना, सर्व टकरं वगैरे काढून घेणार आहोत. तुमच्याकडे अशी वेगळी पद्धत असेल टकरं काढायची तर तुम्ही काढू शकता, पण शक्यतो असेच टकरं वगैरे काढतात. तर इथं असं चोळलं की टकरं वगैरे सर्व निघत आहे. तर यात मी थोडं थोडं पाणी टाकून घेत आहे आणि त्याच्यानंतर असं हलक्या हातानं जे आपली डाळ आहे ना ती खाली राहते आणि त्याची टकरं आहे ना ती वरी येते. आता मी याच्यात पुन्हा पाणी टाकून घेते आणि त्याच्यानंतर तसंच सेम प्रोसेस करून घेते. अर्धे टकरं वगैरे राहिले तर चालते, पण पूर्ण टकरं काढायची काही आवश्यकता नसते. तुमच्याच्यानं जेवढे होईल तेवढे टकरं काढा, म्हणजे कडूपणा लागणार नाही डाळीमध्ये. त्याच्यानंतर आपण स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर मिक्सरला फिरून घेऊ दोन्ही डाळी. तर इथं असा पेस्ट करायचा आहे. थोडंसं डाळ राहू द्यायची आणि थोडासाच पेस्ट करायचा आहे, जास्त बारीक करायची नाही, म्हणजे आपले वडे खुसखुशीत होतात. तर इथं दोन्ही डाळा मी एकत्रच घेतलेल्या आहेत. तुम्हाला वाटलं तर तुम्ही अलग पण करू शकता, पण आपल्याला वडे भजे एकत्रच करायचे, दोन्ही डाळीचे मिक्स करायचे आहेत. तर मी इथं दोन्ही डाळी मिक्स करून घेतलेले आहेत आणि मिक्सरला फिरून घेतलेले आहे. त्यानंतर इथं कांदा ॲड केलेला आहे. तुमच्या मनाप्रमाणे जेवढा शक्य होईल तेवढा कांदा टाका. आणि तसं तर वड्यामध्ये जास्त कांदा असला तर एकदम चविष्ट वडे होतात आपले तयार. आणि इथं तुम्ही पाहू शकता लसण, हिरवी मिरची आणि जिराचा मी पेस्ट 1.5 चमचा ॲड केलेला आहे. लसणाचा पेस्ट पण जेवढा असला तेवढा चव आपली वड्याला एकदम छान येणार. त्याच्यानंतर इथं अर्धा चमचा मी इथं हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा इथं थोडीशी चटणी घातलेली आहे. चटणी का घालायची तर थोडासा त्याला कलर एकदम छान येतो, लालसर येतो, त्यासाठी मी इथं चटणी ॲड केलेली आहे. बाकी तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट मीठ जसं तुम्हाला आवडेल तसं टाकू शकता. त्यानंतर मी इथं 1 चमचाभर मीठ घातलेला आहे, एकच चमचा घातलेला आहे. कसं आहे, वडे करताना ना मीठ जर पद्धतशीर असलं तर खायला पण एकदम चवदार लागतात. त्यानंतर मी इथं कढीपत्ता घातलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर पण जास्त जर असली वड्यामध्ये तर एकदम छान लागतात, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आता हे सर्व सामान टाकल्याच्या नंतर मी इथं एकजीव करून घेते पळीच्या साहाय्यानं, म्हणजे आपल्या हाताची आग पण होणार नाही. तुम्ही पळीनं किंवा हातानं करू शकता. मी इथं पळीनंच हलवत आहे आणि एकजीव करून घेत आहे सर्व मिश्रण. इथं आपलं सगळं मिश्रण तयार एकत्र झालेलं आहे. आता आपण इथं असंच थांबू 5 मिनिटं, तोपर्यंत आपली इथं कढई गरम होत आहे. आता आपण वड्याला सुरुवात करूया. जास्त वेळ थांबायची आवश्यकता नाही, कारण आपल्या डाळी अशा टम फुगलेल्या आहेत, मिश्रण पण एकदम छानपैकी तयार झालेलं आहे. आता मी इथं वडे करून दाखवत आहे तुम्हाला, एकदम छान झालेले आहेत. सर्वात पहिले वडे करताना तेल छान कडक होऊ द्यायचं, त्याच्यानंतर वडे टाकायचे, त्याच्यानंतर बारीक गॅस करून घ्यायचा, म्हणजे आपले वडे आतून पण एकदम छान शिजतील, नाहीतर मग आतून कच्चे राहतील. बारीक गॅस केल्याचा हेच फायदा असतो की आतून वडे एकदम छान शिजतात. तुम्ही पाहू शकता टेक्स्चर, कलर एकदम छान झालेले आहेत आणि खुसखुशीत झालेले आहे आपले वडे. तर इथं मी दुसरा पॅच टाकलेला आहे. हे पण आपल्याला वडे बारीक गॅसवरच छानपैकी तळून घ्यायचे आहेत, म्हणजे आतून तळल्या जातील आणि हलक्या हाताने अशी उलट-पुलट करून घ्यायचे आहे. जास्त काळे होऊ द्यायचे नाही, जास्त लाल पण होऊ द्यायचे नाही. वडे थोडेसे गोल्डन कलरचे असले तरच छान वाटतात पाहायला आणि खायला पण एकदम छान लागतात. आता मी हे वडे काढून घेते. पाहू शकता एकदम छान टेक्स्चर आणि कलर एकदम छान आलेला आहे आणि चवीला सुद्धा एकदम खमंग झालेले आहेत वडे. तर इथं आपले अशा प्रकारे पूर्ण वडे उडदाचे मुंगाच्या डाळीचे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम कलर एकदम छान आलेला आहेत आणि हे नेमकेच काढलेले आहेत, त्यासाठी गरम गरम एकदम छान लागतात. तुम्ही पाहू शकता कुरुम कुरुम आवाज पण येत आहे यातून. चमच्यानं दाखवला मी तुम्हाला करून. तर एकदम छान कलर आलेला आहे, एकदम छान वडे झालेले आहे, स्वादिष्ट झालेले आहे, खमंग झालेले आहे, खुसखुशीत झालेले आहेत. एक वेळा नक्की ट्राय करा. कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आवडली असेल रेसिपी तर व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला कोणत्या रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून सांगा. नक्कीच त्या विषयावर नवीन एक रेसिपी तयार होईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.